You mm can -hmm. जागरूकता कळकळ आणि धैर्य अप्रमाद आणि वीर्य शहाणा मनुष्य आपल्या जागरूकतेने निष्काळजीपणा बाजूला सारून प्रज्ञेच्या शिखरावर चढतो आणि दुःख विमुक्त होऊन तो तेथून दुःखात सापडलेल्या मानव जातींकडे पाहत असतो शहाण्या माणसाच्या दृष्टीस मूर्ख हा पर्वत शिखरावरून दरीतील दिसणाऱ्या माणसासारखा आहे निष्काळजी लोकांमध्ये जागरूक निद्रितांमध्ये जागृत असा तो शहाणा मनुष्य उमदा घोडा जसा अडेल तुला मागे टाकून पुढे जात असतो तशी प्रगती करीत असतो निष्काळजीपणाच्या दक्षता अप्रमाद अमर आहे अविचार प्रमाद मृत्यूचे पद आहे अप्रमादी मरप हे कधीच मरत नाहीत उलट प्रमादी हे मृतवतच आहे दुसरा हेतू कितीही मोठा असला तरी आपला ठरविलेल्या हेतूपासून विचलित होऊ नये एकदा ध्येय हाताशी लागले की निग्रहाने ते धरून ठेवा सावधान चित्त आळस सोडा सम्यक मार्गाचा अवलंब करा जो या जगात सम्यक मार्गाचा अवलंब करतो तो खरोखरच सुखी असतो आळशीपणा म्हणजे अपयश सुस्तपणा म्हणजे अपवित्रता सतत प्रयत्न आणि सम्यक दृष्टी ह्यांच्या सहाय्याने शरीरात घुसलेला आळशीपणा हा विषारी बाण उपटून काढा प्रमादात फसू नका विषोपभोगात आसक्त राहू नका अप्रमत्त बना व ध्यानात मग्न राहून विपुल सुख संपादन करा जो अप्रमत्त आणि जागरूक आहे स्मृतिमान आहे सुविचारपूर्वक काम करणारा आहे जो संयमी आहे जो विचारपूर्वक आचरण करणारा आहे व अप्रमत्त आहे अशा पुरुषाचे यश सारखे वाढत असते विवेकशीलता आणि एकाग्रता प्रत्येक बाबतीत विवेक ठेवीत जा सावधान राहत जा आस्थायुक्त आणि धैर्यशील राहत जा हा बौद्ध जीवन मार्ग होय आपण जे काही आहोत ते आपल्या विचारांचा परिणाम आहे ते सर्व आपल्या विचारांवर अधिष्ठित आहे आणि आपल्या विचाराचेच बनलेले आहे जर मनुष्य दुर्विचाराने बोलू लागेल कृती करू लागेल तर दुःख त्याच्या पाठलाग करीत राहते शुद्ध विचाराने बोलले आणि चालले तर सौख्य चालून येते म्हणून शुद्ध विचारांना अतिशय महत्व आहे अविचारी बनू नका आपल्या विचारांवर लक्ष असू द्या कर्दमात रुतलेला हत्ती ज्याप्रमाणे आपली मोकळी करण्यासाठी झटतो त्याप्रमाणे असत मार्गापासून आपली मुक्तता करा शहाण्या माणसांनी आपल्या विचारांची राखण करावी कारण ते कळायला कठीण अतिशय धुरत असून जिकडे वाट मिळेल तिकडे ते सैराटासारखे धावत राहतात सुरक्षित विचार हे सौख्यदाते आहे कशा तरी शाकारलेल्या घरात पावसाचे पाणी गळत राहते त्याप्रमाणे चिंतन रहित मनात विकार प्रवेश करतात ज्याप्रमाणे व्यवस्थित शाकारलेल्या घरात पावसाचे पाणी गळत नाही त्याप्रमाणे चिंतन युक्त मनात विकाराला प्रवेश लाभत नाही माझे मन एका काळी वाट मिळेल तिकडे आणि वाटेल तसे भरकटत होते परंतु ज्याप्रमाणे माहूत अंकुशाने शुभ्द गजाला वळवीत असतो त्याप्रमाणे मी आता आपल्या मनावर स्वामित्व गाजवीत आहे दुर्निवार आणि सैराट अशा मनाला काबूत ठेवणे ही उत्तम गोष्ट आहे काबूत ठेवलेले मन सुखाचे उगमस्थान आहे दूरवर भटकणाऱ्या मनाला लगाम घालणारे कामबंधनापासून विमुक्त होतात जर माणसाची श्रद्धा अचल नसली तर सद्धर्म त्यास अज्ञात असेल आणि जर त्याची मनाक्षांती बिघडलेली असेल तर त्याची प्रज्ञा दोषरहित असू शकत नाही एक द्वेष्टा दुसऱ्या द्वेष्टाला किंवा एक शत्रू दुसऱ्या शत्रूला जितका उपद्रव देतो त्यापेक्षा वाईट मार्गाकडे वळलेले माणसाचे मन अधिक उपद्रव निर्मिते आईबाप आपल्या मार्गाकडे वळलेले मन आपले अधिक हित करते सात सात साधू सात सात साधू